जामखेड येथील हॉटेल कावेरी गोळीबार प्रकरणातील तीन आरोपी जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर पथकाची कारवाई. जामखेड येथे हॉटेल व्यावसायिकावर गोळीबार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या तिघा आरोपींना स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी अवघ्या चोवीस तासांत अटक केली आहे. आरोपींकडून गावठी कट्टा तसेच चोरीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून या धडक कारवाईमुळे जामखेड परिसरात खळबळ उडाली आहे. दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जामखेड बीड रोडवरील हॉटेल न्यू कावेरी येथे फिर्यादी रोहित अनिल पवार यांच्यावर आरोपींनी गावठी कट्ट्याने गोळीबार केला होता. या घटनेत फिर्यादी जखमी झाले होते. या प्रकरणी जामखेड पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल होताच पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेने तपासाची सूत्रे हाती घेतली. तपासादरम्यान उल्हास उर्फ वस्ताद विलास माने, वय एकोणपन्नास, जामखेड याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्या कबुलीवरून उर्वरित आरोपी शुभम शहाराम लोखंडे, वय सव्वीस व बालाजी शिवाजी सापटे, वय सत्तावीस, दोघेही आष्टी, जिल्हा बीड यांना अटक करण्यात आली. आरोपींकडून सुमारे तीस हजार रुपये किमतीचा गावठी कट्टा तसेच वीस हजार रुपये किमतीचा सीसीटीव्ही डीव्हीआर असा एकूण पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तिन्ही आरोपींना पुढील तपासासाठी जामखेड पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. एस आर ट्वेंटी फोर न्यूजसाठी वसंत रांधवण.